दोन तास झाले.
चौधरी साहेब जुन्नरहून आले.
आता साडेआठ वन खातेवाल्यांना वेळ नाही एवढा.
जुन्नर असून आले. मला ते म्हणायचं, गांभीर्य नाही सगळ्यांना. काय करायचं दादा तुम्हाला सांगा? गांभीर्य नाही त्यांना. तुम्हाला जो कायदा सुव्यवस्था आज मोडणार आम्ही तुम्हाला शिकवणार.
दोन दिवस झाले सोडून, आज परत ही घटना होती.
गांभीर्य नाही दादा त्यांना.
दादा, वारंवार वारंवार सांगितलं जातं की बिबट्याची नसबंदी करणारे, बिबट्याच्या हल्ल्यांवरती प्रतिबंध करणारे, पिंजरेच मिळत नाही. बाकीच्या घटना तर फार, बाकीच्या गोष्टी करायचं फार लांबची गोष्ट आहे.
पिंजरे मिळत नाही. मला माझं म्हणणं एक एका शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करण्याची परवानगी द्यावा.
हे झालं पाहिजे, ही मागणी जनतेची आहे. हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, हा निर्णय झाला पाहिजे.
शेतकऱ्यांना वाटतं वावरात सुद्धा जाऊ नये.
शासनाला जर जमत नसेल ना तर शासनाने जनतेवरती सोडावं, जनतेला अधिकार द्यावे ते.
ते बिबटे सोडलेले आम्हाला माहिती नाही.
द्यायलाच पाहिजे.
ते बिबटे सोडताना लोकांनी बघितले.
हा जनतेचा उद्रेक हा सहन करू शकणार नाही. जनता जर खवळली तर मला असं वाटत नाही का कुठलाही अधिकारी कुठल्याही डिपार्टमेंटचा असो, मग पोलीस डिपार्टमेंटचा असो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असो किंवा कुठलाही असो, हा जुन्नर तालुक्यात फिरणार नाही. हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे, ठोस निर्णय झाला पाहिजे. आणि आमचं आता म्हणणं असं आहे का नसबंदी बाजूला राहू द्या, पिंजरे बाजूला राहू द्या, हे बिबटे ठार करायची परवानगी या शासनाने.
जे माणसांपेक्षा बिबट्याला जास्त डिमांड माणसाची किंमत गावडी झाली.
आणि पकडलेला नर बिबट्या इथेच पब्लिक देखत मारला गेला पाहिजे.
हा, बस एवढाच विषय.
समोरासमोर मारला गेला पाहिजे.
तातडीने झाला पाहिजे दादा. त्यांना जमत नसेल, नसबंदी जमत नसेल, त्यांना बिबट्यांचं जर योग्य त्यांना विल्हेवाट लावता येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या हातामध्ये. कशाला
जनतेच्या हातात त्यांनी द्यावं, त्यांनी जनतेच्या हातात देऊन टाकावं.
काय झाडाला लागलेत का जीव इथं लोकांचे?
आम्ही आम्ही निर्णय घेऊ काय करायचं ते.
इथे हल्ला झाला, नेलं. अभिषेक शेठ, तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले, तुम्ही दिल्लीमध्ये होतात. मी स्वतः जे वन खात्याचे आहेत ना त्यांना तीन वेळा कंप्लेंट दिली, आळे फाट्याला गेलो, अजून ऍक्शन नाही झाली, दीड महिना झाला. तुम्ही सांगा, लहान मुलं आहेत, तीन तीन वेळा मी स्वतः गेलो. हा?
तालुक्यातलं वन विभाग यशस्वी आहे.
काही ऍक्शन घेत नाही.
गावोगावी घटना घडतात ते आज गावोगावी घटना घडतात ते वन विभाग बंद करा तालुक्याचा.
आमच्या भावजेला दोन वर्षापूर्वी अधिकारी आले का?
हा? कशाला पगार घेतात ते? कशाला ड्युटी?
बाई खरंच वागत होता का?
हा?
अरे दुखण्यावाला व्याकुळ झाला आणि तुम्ही काय
जनतेचेच पैसे घेतात ना.
काकडे साहेब यायला एक तास लावले त्यांनी इथे यायला.
विचारता?
अधिकारी सुद्धा वेळ देत नाही इथं.
ताळमेळ नाही अधिकाऱ्यांचा एकमेकाला, त्यांचा
जे आले ते सुद्धा संरक्षण स्वतःला घेऊन आले दादा इथं.
जी घटना घडली त्या घटनेत तो जो काय लहान मुलगा आहे तो जर मी आत्ता पाहिला, मला खूप वाईट वाटलं.
जनतेचा जीव जातोय.
जर तुम्ही जर बघितलं तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावर कधी येऊ नये. राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा, शासनाचे अधिकारी असतील, शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडिलांवर, त्याच्या परिवारावर, पाहुण्यारावर काय बितत असेल.
पंधरा दिवसापासून मागणी करते,
काळवाडी दोन ठिकाणी
स्पॉटवर पाहिजे लोक, शेतकरी सांगतात आणि अधिकारी म्हणतो नाही सोडले म्हणून.
किती वाजता? तीन तीन
किती गंभीर आहे.
जी आता घटना घडली, आठ वर्षाच्या महिलांची गर्दी इथं पाहुणे आलेला या ठिकाणी मुलगा होता,
अरे बॅटरी धरून उपयोग नाही पण त्यांनी जे काल दोन वाघ सोडले.
वारंवार सगळ्यांनी अर्ज दिले, वन विभागाला पिंजरे लावायची विनंती केली, वन विभाग पिंजरे लावत नाही आणि इतकी गांभीर्याची घटना घडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी देखील अजूनपर्यंत
अहो अभिषेक भाऊ, आमच्या इथे घटना घडली.
या ठिकाणी जमा झाले. कारण वारंवार आम्ही काय बोलावं, बोलायचं काय, प्रत्येक प्रत्येक न्यूज चॅनलवाला येतो, प्रत्येक मोबाईल घेऊन येतो.